गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
तर्फे आज जिल्हा क्रीडा संकुलाबाबत निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना. काय नेमका विषय आहे?
जळगाव जिल्ह्यामध्ये आज एकमेव जिल्हा क्रीडांगण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, त्याला आपण जिल्हा स्टेडियम म्हणतो. त्या जिल्हा स्टेडियममध्ये इतकी घाण आहे की तिथं म्हणजे आज जिममध्ये जर बघितलं तर सर्व तिथले जे इन्स्ट्रुमेंट आहेत ते सर्व तुटलेले आहेत. तिथं कुठल्याही प्रकारची स्वच्छतागृहांची व्यवस्था नाही आहे. तिथं जे जळगाव जिल्ह्यामधून किंवा जळगाव शहरामधून जे काही खेळाडू खेळण्यासाठी येतात तर त्यांच्यासाठी ते राहण्याची व्यवस्थासुद्धा आज त्या ठिकाणी नाही आहे. दुसरं महत्त्वाचं गोष्ट, इतकं मोठं स्टेडियम म्हणजे इतकं मोठं ग्राउंड मैदान असताना सुद्धा त्या मैदानामध्ये आज प्रचंड प्रमाणात गवत त्या ठिकाणी झालेले आहेत की ते गवत काढण्यासाठी सुद्धा प्रशासनाकडे पैसा नसेल किंवा वेळ नसेल तर जिल्हाधिकारी साहेबांच्या निर्देशनास आम्ही आणून दिलेलं आहे की तुम्ही जे जळगाव जिल्ह्याचे जे खेळाडू आहेत आणि आज आपल्या जळगाव जिल्ह्याला 4 मंत्री आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता नियुक्त झालेल्या रक्षाताई खडसे या क्रीडा राज्यमंत्री असताना सुद्धा आज जळगाव जिल्ह्याच्या ग्राउंडची अशी परिस्थिती असताना तर त्यांच्या लक्ष द्यावं अशी आम्ही जिल्हाधिकारी यांना मागणी केलेली आहे.